मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज मी माझे ट्रेकचे अनुभव शेअर करणार आहे, जे नाणेघाट आणि jivdhan trek आम्ही केलेली आहे या आठवड्यामध्ये 2 दिवसाची. त्याची जे माझे एक्सपिरियन्स आहेत ते मला वाटतं खूप तुमच्यासाठी एक प्रेरणादायी असतील, ज्यांना भविष्यामध्ये ट्रेकिंग करायचं आहे त्यांच्यासाठी बेस्ट असतील. बघा, एक 2 दिवसाचा, एक रात्र आणि एक दिवसाचा हा प्रवास होता. थोडक्यात मी तुमच्याशी बोलणार आहे. मला हे खरं म्हणजे स्वतःसाठी करायचं आहे. हे कधीतरी मी जेव्हा 1-2 वर्षांनी, 4 वर्षांनी बघेल, स्वतः स्वतःच ऐकेल, तेव्हा मला कळेल की अरे यस, आपण असं कुठेतरी गेलो होतो. खूप दिवसापासून चाललो होतं. या वर्षातल्या पावसाळ्यामध्ये खरं म्हणजे मी
भाई व्हिडिओ. अच्छा है, अच्छा है, ट्रैकिंग अच्छा है. तेलुगु, मल्याळम, कन्नडा.
ट्रेकिंगला, या दूरच्या ट्रेकिंगला गेलो नाही, जवळपास काही केलं होतं. नाणेघाट जायचं, जीवधन किल्ला बघायचा. ऐकलं होतं इतर काही मित्रांकडून की जीवधन हा एक अवघड किल्ला आहे, अवघड ट्रेक आहे. ठरलं. खरं म्हणजे मी थोडंसं लांब गेलेलो होतो, तिथून मला यावं लागलं. शनिवारच्या रात्री 9 वाजता निघावं लागेल असा प्लॅन होता. एक जे कंपनी आहे त्या कंपनीची फीस असते एक 1600 रुपये एवढी फीस त्या ठिकाणी होती, ज्याच्यामध्ये आपलं जाणं, राहणं आणि जेवण हे सगळं अंतर्भूत असतं. तर संध्याकाळी एक 9चा टायमिंग असतो त्यांचा, त्या विशिष्ट ठिकाणी जावं लागतं. तिथून ते आपल्याला पिकअप करतात. त्यांची एक ट्रॅव्हलर असते. आमच्या ट्रेकमध्ये एक 15-16 जण होते. त्यामधला जो ट्रेक लीडर होता तो खरं म्हणजे गेल्या वर्षी मी हरिश्चंद्रगडाला कुठेतरी गेलो होतो तेव्हा तो माझा सहकारी होता. त्याने आता त्या कंपनीसोबत जॉईन केलं होतं ट्रेक लीडर म्हणून. तोही भेटला, अक्षय चव्हाण असं त्याचं नाव. आणि मग आम्ही गेलो या ट्रेकला. सुरुवात झाली, मी रात्रीचा आलो. मी खरं म्हणजे बीडला गेलेलो होतो, त्या ठिकाणाहून आलो, घरी आलो. त्याच्यानंतर आपली बॅग पॅक केली. सगळं सामान जे असतं थोडंसं डबल कपडे त्या ठिकाणी घ्यावे लागतात, कारण की आपण ओलं होतो, नंतर ते कपडे चेंज करावे लागतात. ते घेतलं, सोबत गॉगल असेल, शूज असेल आणि इतर काही महत्त्वाच्या बाबी. बॅग पॅक केली, आपली फोर व्हीलर काढली, ती थोडं ऑफिसच्या जवळून ते पिकअप पॉईंट आहे ऑफिसला लावली आणि 9 वाजता त्या ठिकाणी पोहोचलो. बरेच जण आले होते. थोडासा हा ऑगस्टचा कालावधी असल्यामुळे खूप सारे ट्रेकर्स असतात, वेगवेगळ्या कंपन्या असतात, वेगवेगळे लोक इव्हेंट आयोजित करतात. काही जण काळू वॉटरफॉलला जाणार होते, काही जण हरिश्चंद्रगडाला जाणारे होते त्या ठिकाणी, काही जण आपल्या ते याला आदराई जंगलला, आंधरबनला जाणारे होते आणि आम्ही जीवधनला जाणार होतो. खरं म्हणजे जीवधनला जाणारे सगळ्यात कमी लोक त्या ठिकाणी होती, 15-16 जण होते. लहान ट्रॅव्हलर होती. काही नवीन मित्र त्या ठिकाणी भेटले. गेल्याबरोबरच मला दोघं जण दिसले, मी त्यांच्याशी बोललो. ते SBI माजलगावला एका ठिकाणी काम करत होते, विदर्भातले होते. खरं म्हणजे ते आधी हिंदीमध्ये बोलत होते. मला वाटलं अरे हिंदीत बोलतायत म्हणजे काही UP Bihari असतील.
त्यांना म्हटलं, मी हिंदीत बोलायला लागलो त्यांच्यासोबत, आपलं कसं आहे समोरचं जसं असेल तसं चालायचं. तर ते म्हटले नाही आम्ही तर मराठी, पण आम्ही विदर्भातले आहोत म्हटले, आमचं विदर्भातलं इकडे चालत जमत नाही, लोकांना जरा कळत नाही म्हणून आम्ही हिंदी बोलतो. चला त्यांच्यासोबत थोडे गप्पा झाल्या, ट्रेक लीडर भेटले, काही इतर सहकारी जमा झाले. 9चे आम्हाला 10:30 झाली निघायला. आम्ही निघलो, ट्रॅव्हलरमध्ये बसलो. मस्त होतं, सिटिंग व्यवस्था वगैरे चांगली होती, आपल्याला बसूनच जावं लागतं. आणि त्यांनी सांगितलं की सकाळी आपण 4-5 वाजता 5:30 वाजता त्या ठिकाणी पोहोचू, अर्धा एक तास आराम करावा लागेल, नाश्ता होईल आणि नंतर आपली ट्रेक सुरू होईल. सुरुवात झाली आमची. सुरुवातीला एक आम्ही 20-30 किलोमीटरपर्यंत गेलो. ट्रेक लीडरनी सगळ्यांना आपले परिचय करून द्यायला लावले. काही जण त्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट अशी घडली की आमच्यातले 4 जण हे तेलंगणातले होते. त्यातले 2 जण, एक जण इथे आमच्या शहरामध्ये एका मोठ्या कंपनीमध्ये नोकरी करणारा, एक जण बँकेमध्ये नोकरी करणारा, आणि 2 जण त्यांच्या गावाकडून आले होते. त्यांना काही मराठी कळत नव्हती, हिंदी कळत होती. त्यातल्या दोघांना तर हिंदी कळत नव्हती, फक्त त्यांना तेलुगू येत होती. ते 4 जण. त्याच्यानंतर जो ट्रेक लीडर होता तो आमचा कानडी होता, तो म्हणजे कन्नड भाषिक, खरं म्हणजे तो इथे स्थायिक झालेला. तो एक मुद्दा होता. आणि त्याच्यानंतर मग पुढचं सांगतो मी, आणखी केरळचा मित्र सुद्धा आम्हाला भेटला, ज्यासोबत मला माझ्या पद्धतीने इंग्रजी बोलावी लागली. बरंचसं त्या ठिकाणी नवीन अनुभव माझे जमा झाले. तर आम्ही ओळख करून दिली. त्यामध्ये एक चांगला क्रिकेटर होता जो स्टेट लेवलला खेळलेला. त्यानंतर 2 डॉक्टर्स आम्हाला त्या ठिकाणी भेटल्या, दोन्ही मला वाटतं बालरोगतज्ञ होत्या. आणि इतर 4 याचे विद्यार्थी भेटले, जर्नलिझमचे विद्यार्थी भेटले, एक विद्यार्थिनी आणि 3 जण विद्यार्थी मित्र. अशा पद्धतीने एक जनरल हे लोक सगळे आणि आम्ही जाण्यास निघालो. त्याच्यानंतर एक बाहुबली, नावात बाहुबली असलेला एक आणखी एक ज्याचं स्वतःचं चहाचं एक स्टॉल असलेला आणखी एक मित्र त्या ठिकाणी आमच्या त्या ट्रेकमध्ये होता. निघालो म्हणजे या नंतर ओळखी झाल्या बऱ्याच, ते मी सुरुवातीला तुम्हाला सांगतोय. नंतर मग रस्त्याने जाताना झोप लागून गेली, पाऊस चालू होता, रात्रभर पाऊस, धुकं. ती गाडी कसा चालवत असेल तो ड्रायव्हर, अनिकेत भाऊ असं त्या ड्रायव्हरचं नाव होतं, गाडी कसा चालवत असेल त्याचं त्याला माहीत, कारण ते धुक्यामध्ये पुढचं दिसतच नव्हतं सगळं, ते गाडीवर फॉग जमा व्हायचं, तरी तो चालवत होता गाडी. सकाळी आम्हाला त्या ठिकाणी पोहोचवलं. सकाळची वेळ झाली, 5 वाजता जाग आली मला, म्हणजे बसल्या बसल्याच आम्ही झोपलो होतो. काही जण, आणि त्याच्यात गाणी चालू होती, काहींना गाणी पाहिजे होती, गाणी चालू होती, कोणाच्या गप्पा चालू होत्या, मध्येच गाण्याचे भेंड्यांचं निघालं, पण ते कॅन्सल झालं, असं बरंच काही. पोहोचलो मला वाटतं 4:45 वाजता आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. आणि ती म्हटले चला 1 तास तुम्हाला झोपायला भेटतोय. एक ते गाव होतं, घाटघर काहीतरी गाव होतं ते.
त्या याच्या पायथ्याशी, मला नाव कसं विसरलो मी लगेच, घाटघरच मला वाटतं गाव होतं याच्या पायथ्याशी, त्या जीवधनच्या पायथ्याशी. आणि तिथे कसं असतं, एका लहानशा गावात जायचं असतं, खेडेगावामध्ये आपण एखाद्या घरामध्ये मुक्काम असतो. ही जी आमची कंपनी आहे ज्यांनी आयोजित केलं आहे इव्हेंट मॅनेजमेंट वाली, ते त्यांनी त्यांचं काहीतरी असतं थोडंफार त्यांना मोबदला देऊन एक हॉल, खाली चटया टाकलेल्या, 15-20 जण आम्ही, लेडीजसाठी वेगळी रूम, जेंट्स तिथे आपल्या बॅगा ठेवल्या आणि झोपी गेलो. ते एका तासात अशी झोप लागली ना, एक नंबर. उठलो 6 वाजता काहीतरी, त्यांनी आम्हाला उठवलं की चला उठा. पटकन फ्रेश झालो, तोंड वगैरे धुतलं, आंघोळी काही करत नाही त्या ठिकाणी, सकाळची वेळ असते, पाऊस चालू होता बाहेर, पाऊस चालू होता म्हणजे रेनकोट वगैरे आम्हाला घालणं अनिवार्य होतं. मोबाईल्स वगैरे तुमच्या स्वतःच्या जबाबदारीवर घ्या म्हटले ते. वॉटरप्रूफ मोबाईल होते बऱ्याच जणांकडे. मी माझे मोबाईल्स एक चांगला जो रेग्युलर होता तो ठेवून दिला आणि थोडासा वेगळा जुना मोबाईल मी माझ्यासोबत घेतला. आणि निघताना मग आम्हाला पोह्यांचा नाश्ता होता त्या ठिकाणी, चांगला नाश्ता बनवलेला होता घरगुती. निघालो आम्ही, पाऊस चालू होता, सगळेजण निघालो. पाऊस एवढा होता, धुकं इतकं होतं, सकाळचं एक 6-7ची वेळ, त्या ठिकाणी समोरचं काही दिसतच नव्हतं. ट्रेक लीडरने आम्हाला सांगितलं की 10 मीटरच्या पुढे जर तुम्ही गेलात तर हरवलात, आणि हरवल्यावर सापडणं अवघड आहे. आम्हाला त्या ठिकाणी गाईड सुद्धा होता आमच्यासोबत, एक गाईड होता स्थानिक त्या ठिकाणचा. त्याला मी विचारलं, तो म्हटला एक महिनाभरामध्ये 7-8 वेळेस माझा असं गाईड मी करतो, 1000 रुपये त्याची त्या ठिकाणी फीस असते. आमच्या त्या ठिकाणी एक केरळचा सोलो ट्रॅव्हलर जॉईन झाला. तो केरळहून आपल्या महाराष्ट्रात आला होता बघण्यासाठी. मला आश्चर्य वाटलं. त्याला हिंदी येत नव्हती, येत होती हिंदी थोडी कळत होती त्याला, बोलता येत नव्हती इंग्लिश. आणि मग मी माझी आपली स्पेशल इंग्लिश सुरू केली त्यासोबत. मी मुद्दाम त्यासोबत जास्त राहायला लागलो, कारण म्हटलं चला 2-3 तास याच्यासोबत आपलं इंग्लिश थोडंफार कव्हर होईल ना, हा थोडंसं याच्याकडून ऐकायला भेटेल, आपण काहीतरी प्रॅक्टिस करूया. हा, त्याच्यामुळे मी त्याला मित्र बनवून घेतलं लगेच. आणि ते तेलुगू 4 मित्र होते, त्यांच्यासोबत सुद्धा मैत्री करण्याचा प्रयत्न केला. कारण माझा हेतूच हा असतो, ट्रेक करायची ना, नवीन लोक, नवीन लोकांसोबत आपण बोलायचं, त्यांचे विचार, त्यांच्यासोबत थोडंसं वेगळ्या पद्धतीने वागायचं. असं नाही की स्वतःला बांधून घ्यायचं, मी काहीतरी वेगळा आहे, अजिबात नाही. सुरुवात झाली, पाऊस चालू होता, आजूबाजूला याचं हिरवळ होती आणि सगळीकडे भाताची शेती त्या ठिकाणी होती. शेतातून पाणी वाहतंय सारखं, आमच्याकडे पाणी दिसत नाही, तिथे पाण्याशिवाय जमीन दिसत नाही. पाणी वाहतंय, चाललोय, तो गाईड आम्हाला घेऊन चाललेला आहे, वारा असा सुटलाय, बस काही कळतच नाही. रेनकोट त्या ठिकाणी काही जणांना ज्यांची रेनकोट नव्हती त्यांनी विकत घेतली, 150 रुपयाला, 50 रुपयाला रेनकोट काही तर असं ते मस्त पन्नी आणलेली होती, त्याला वरती फक्त छिद्र पाडायचे, दोन्हीकडून 2 छिद्र, आणि त्यांनी तिथेच रेनकोट बनवला आमच्याकडे, ते काही जणांनी घेतले. सुरुवात झाली, तो म्हटला 2 रस्ते, एक जुन्नर साईडचा रस्ता आहे आणि दुसरा आहे. त्यांनी थोडंसं अवघड रस्त्याने आम्हाला नेण्याची सुरुवात केली. सुरुवातीला जंगलच होतं बरंचसे.
म्हणजे अर्धा पाऊण तास आमचा, अर्धा तास तर आम्ही जंगलामध्येच चाललो. नंतर मग त्या जंगलातून थोडं थोडं वरती सुरुवात चालू आम्ही चढायला. काही जण जी नवीन होती थोडंसं सुरुवातीलाच त्यांना पाय वगैरे दुखल्यासारखं जाणवत होतं, पण मला काय माहिती, माझ्या सायकलिंगची सध्या प्रॅक्टिस चालू आहे, त्याच्यामुळे मला असं जाणवलंच नाही. ते पूर्ण ट्रेक झाली, पूर्ण किल्ला चढून आम्ही खाली आलो, मला असं काही वाटलंच नाही की आपण थकलोय म्हणून, कारण ते सायकलिंगमुळे वगैरे स्टॅमिना वाढल्यामुळे असेल कदाचित. वरती जाताना वेगवेगळे अनुभव येत होते, अनेक गोष्टी आता सगळ्या मला त्या ठिकाणी आता बोलण्याच्या ओघात लक्षात नाही येणार. त्या ठिकाणी गप्पा मारत होतो, कोणी पुढे जात होतो, कोणी मागे त्या. आणि त्याच्यामध्ये दोन आमचे ट्रेक लीडर होते, एक पुढे आणि एक मागे. त्याच्यातला तो अक्षय भाऊ माझा मित्रच झालेला होता तो जुना, तो एक होता. फोटो काढण्याचं प्रत्येकाचं, ते फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे प्रत्येकाला, त्याच्यामुळे टाइमपास व्हायचा. थोडंसं शिस्तीचा विषय तो, कमी मुलं होतो, त्यामुळे पुढे कोणी म्हणायचं बिबट्या आलाय, कोणी काही, थोडीशी भीती त्या ठिकाणी होती. पाऊस जोरात, पाऊस उघडतच नव्हता, पावसामध्ये चाललोय आमचं, पावसात चाललंय बरं, रस्ता एवढा घसरता, तिकडून एक कल्याण दरवाजा आम्हाला लागला. त्याच्यानंतर मध्ये रस्सीने ते वरती चढण्याचं पहिल्यांदा बघितलं, पायऱ्या काही ठिकाणी, काही ठिकाणी रस्सीने वरती चढावं लागलं, पाणी वाहत आहे त्याच्यामधून. त्याच्यानंतर त्यांनी जातानाच आम्हाला ते माळशेज घाटाचं ते हे दाखवलं, तिथे जे नाणे वगैरे टाकायचे ते आम्हाला दाखवलं. तिथे आम्ही गेलो, तर तिथून मग वरती त्या ठिकाणी आम्ही आलो. तिथे थोडीशी मॅगी भेटली खायला, चहा होता त्या ठिकाणचा, 20 रुपयाला चहा भेटायचा, मस्त वाटला पण तो चहा. कल्याण दरवाजा होता, तिथे मस्तपैकी फोटो वगैरे काढलं, वरती गेलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एक चांगला आठवण त्या ठिकाणी राहिली, ते जे हे साऊथ इंडियन आहेत ना, यांचा डान्स, त्यांच्याकडे स्टेप्स असतात, ते नाचायला लागले ना बस आपल्याला नाचावंसं वाटतं. मस्तपैकी त्यांच्यासोबत डान्स केला, रील्स बनवल्या आणि त्या तेलुगू गाण्यांवर मजा आली त्या ठिकाणी. पाऊस होता, वारा होता, एकदम म्हणजे ते शब्दात नाही व्यक्त करतायत. गेल्या वर्षी मी कळसुबाईला गेलो होतो ना, तेव्हाही दिवसभर असंच पाऊस होता. आणि मला वाटतं ट्रेक आणि पाऊस हे दोन्ही सोबत असेल ना बेस्ट आहे. मी रतनगड केलं तेव्हा पाऊस नव्हता, हरिश्चंद्रगड केलं तेव्हा पाऊस होता थोडाफार, कळसुबाईच्या वेळेस बेस्ट पाऊस होता. तसा आता यावेळेस पूर्ण दिवसभर आम्हाला पाऊस होता. थोडं उतरताना काही ठिकाणी थांबला होता पाऊस. आणि तिथे मग आम्ही वरती गेलो ना, तिथे एक आणखी तिथे बघण्यासारखे बघा तो रिव्हर्स धबधबा, वॉटरफॉल. मग तिथे तुम्ही काही फेकलं ना, आपली भरलेली पाण्याची बॉटल फेकली, ती वरती येत होती. मी म्हटलं माणूस फेकला तर नाही, तो नाही, तो खाली जाणार, त्याचं काही सापडणार नाही. ते बेस्ट होतं तिथे, ते धबधब्यातलं वरचं पाणी, त्याच्यामध्ये मस्तपैकी झोपायचं आणि ते फोटो काढणं, एक नंबर, एक नंबर त्या ठिकाणी होतं. आणि एक आमचा मित्र ज्याचं नाव महेंद्र, आडनाव काहीतरी होतं पण त्यांनी स्वतःचं नाव आता बाहुबली करून ठेवलंय, महेंद्र बाहुबली. आवडलं मला त्याचं, तो त्याच्या स्वतःच्या धुंदीत राहायचा, त्याचं व्हिडिओ त्याचं कंटिन्यू, त्याच्याकडे मोटोरोलाचा कोणता मोबाईल होता, वॉटरप्रूफ, खतरनाक, त्या सगळं ट्रायपॉड वगैरे सगळं एक नंबर, व्हिडिओ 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 ते कंटिन्यू त्याच्यामध्ये तो हेअरस्टाईल वगैरे एक नंबर. ते झालं. त्याच्यानंतर मग आम्ही आणखी पीकला गेलो. तिथे एक धान्याचं कोठार आम्हाला त्या गाईडने दाखवलं. त्याचं म्हणणं होतं की कोकणातून जे धान्य यायचं ती या ठिकाणी धान्य कुठे टाकलं जायचं नाणेघाटाच्या, आणि मग तिथून ते इकडे घाटमाथ्यावर वगैरे तिथून ते सप्लाय व्हायचा.
आणि खरंच ते त्याला पूर्ण त्या किल्ल्याला तटबंदी होती जुन्या काळामध्ये. आता ती बऱ्यापैकी काही मोडकळीस वगैरे आलेली आहे, पण बेस्ट. बरं, येताने मग काय, येताने वेगळ्या रस्त्याने जायचं असा त्याचा प्लॅन होता. आमच्यातला एक ट्रेक लीडर होती आमच्यातली, ती थोडी त्यांच्यातले इव्हेंट कंपन्या दोन होत्या, दोघांचं मिक्सिंग होतं ते. त्यांचं म्हणणं होतं आपण आलो त्या वाट्यानं जाऊ, पण माझ्या डोक्यात होतं की नाही राहू, वेगळी वाट, आलो त्या वाट्याने जायचं. एक आमच्यातली एक मुलगी होती, खरं म्हणजे दोन डॉक्टर आणि एक पेशंट असं आम्हाला वाटायला लागलं, कारण तिला खूप सांभाळावं लागलं त्यांना. जर्नलिझमची 3 मुलं आणि ती एक मुलगी, ती थोडीशी कमकुवत होती आणि एवढा मोठा किल्ला, थकली, तिला उतरवायच्या वेळेस मग तो रस्ता आणखी कठीण होता. पण आणला आम्ही ते सगळेजण आलो, सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट केला. काही ठिकाणी पायऱ्या होत्या, काही ठिकाणी दोरीच नव्हती, इथे एकदम अवघड आहे आणि पाणी तर वाहत आहे, शेवाळ आहे, म्हणजे इतकं डेंजर आहे ना ते. ते आता वाटतं बोलताना सोपं, पण तिथे जर थोडा जरी तुमचा पाय घसरला आणि तुम्ही जर त्या ठिकाणी जर पाय घसरून पडलेत ना, तुम्ही एकटे नाही जात, तुमच्या पुढचे जे ना 2-4 त्यांना घेऊन तुम्ही खाली जाणार. इतकं डेंजर आहे ते, इतकं डेंजर, त्यासाठी शब्द नाही. तर आम्ही ते उतरत्या मार्गाने आलो, तिथेही खूप सारी मजा आम्ही केली. त्याच्यानंतर तिथे आम्हाला त्या डोंगरामध्ये खोदलेले ते तळी भेटले, पिण्याचं पाणी असलेले तळी, आणि ते तळी इतकं खोल म्हटले, ते फुल भरलेले होते. आम्हाला वाटलं असेल 2-5 फूट, ते 7-7 8-8 परस एवढे खोल ते तळे आहेत असं आम्हाला त्या गाईडने सांगितलं. डेंजर होतं, म्हणजे याच्यासाठी शब्द नाही, एवढं खतरनाक हा ट्रेक होता. नंतर खाली आलो, उतरताना पुन्हा एकदम याच्याशी गावाजवळ एक मंदिर आणि त्याच्या बाजूला मस्तपैकी तलाव, ते दृश्य सुद्धा रमणीय असं होतं. त्यामुळे तो केरळचा मित्र, तिथे म्हशी चारणारे लोक, त्यांच्यासोबत काढलेले आम्ही फोटो, एक नंबर होतं ते सगळं. आणि पाऊस चालूच होता, बऱ्यापैकी पाऊस चालू होता. त्याच्यानंतर मग आम्ही खाली आलो. आम्ही निघालो होतो बघा 6-7 वाजता निघालो होतो. आम्हाला खाली येण्यास एक दीड वाजला. बरंचसं आम्ही रमत गमत आलो, काही जणांचे प्रॉब्लेम्स होते त्यामुळे आम्हाला यावं लागलं हळूहळू खाली. 1 वाजता खाली आलो, मस्त जेवण. जेवण काय, कोकणी जेवण. कोकणी जेवणामध्ये स्पेशल काय असतं माहिती आहे का? स्पेशल असतं ते म्हणजे हे ते पिठलं बनवतात, पिठलं बेसन माहिती आहे ना ते. त्याच्यानंतर त्यांच्या तांदूळाच्या भाकरी, ते मी तिथे गेलो ना जास्त आवडीने खात होतो ते, कारण की आपण ही चपात्या हे आपल्याकडे खात होतो. त्यासोबत त्यांनी बटाट्याची भाजी केली होती. त्याच्यानंतर मस्तपैकी ना ती शेवायाची खीर होती, ती एकदम आवडली मला, एक नंबर ती शेवायाची खीर. त्यासोबत ठेचासुद्धा होता. ते जेवणं आम्ही केली. माझ्यासोबत ते SBIचे मित्र जे होते विदर्भातले दोघं जण, त्यांनी सांगितलं की बाबा नोकरी आहे तरी छोकरी नाही, ते जरा वाईट वाटलं. चल जेवणं झाली, नंतर मग थोडीशी आम्ही गडबड केली की चला आपल्याला निघायचंय. परतीच्या वाटेवर आम्ही निघालो, जेवण सगळे कपडे वगैरे भरून निघालो. वाटेने येताना मग थोडंसं रिलॅक्स, गप्पा चप्पा सगळे एकमेकांची ओळखी झाली होती. गडबड अशी झाली, आमच्यातली एक डॉक्टर मॅडम उतरणार होती आळेफाटे या ठिकाणी. मॅडमची आणि माझी बॅग सारखी होती, वरती ठेवली होती बॅगा. मॅडमने त्यांची बॅग नेण्याऐवजी माझी बॅग नेली. त्या बॅगमध्ये फोर व्हीलरची चावी, गॉगल, पॉकेट, सगळं ATM सगळं त्याच्यात होतं. पुढे 90 किलोमीटर पुढे आल्यानंतर, नगरजवळ आल्यानंतर त्यांचा कॉल आला की बॅगेचं असंच झालेलं आहे.
चला म्हटलं बरं झालं, काहीतरी आठवण. नंतर त्यांनी त्या 2 दिवसांनी पाठवून दिले. ते आज माझ्या घरी पोहोचले माझं पार्सल आणि त्यांची बॅग आता वापस द्यावी लागणार आहे आणि पुन्हा आपण जाणारच आहोत ट्रेकला. मला वाटतं निश्चितपणे तुम्हालाही ट्रेकिंगची याच्यातून थोडीफार दिशा भेटेल. मी आत्ता आहे ना तुमच्याशी हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यापूर्वी एक सोलो ट्रॅव्हलरचा एक इंटरव्ह्यू ऐकला मी स्वयं टॉक नावाच्या एका यूट्यूब चॅनलवर. त्यांचं नाव मला मी लगेच विसरतो बघा, आभा सोबल काहीतरी नाव आहे. ते विदेशामध्ये ट्रॅव्हल करतात, महिला आहेत, एकट्या ट्रॅव्हल करतात, डेंजर आहे. म्हटलं चला आपण असं काहीतरी करूया पुढे भविष्यात. थांबतो या ठिकाणी. धन्यवाद. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. पुढे आणखी भटकंती केल्या की तुमच्यासोबत मी भटकत राहील.